हक्काचे मैदान आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? लोकनेते DBPATIL साहेबांचा.
शिरवणे जुईनगर मैदान बचाव समितीच्या वतीने Navi Mumbai महापालिका मुख्यालयावर जोरदार आंदोलन करण्यात आले. हे मैदान म्हणजे स्थानिक मुलांसाठी, युवकांसाठी आणि सर्वच वयोगटातील नागरिकांसाठी खेळ, व्यायाम, मैदानी क्रीडा स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमासाठी अत्यंत महत्त्वाचे केंद्र आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी सहभाग नोंदविला आणि मैदान वाचवण्यासाठी एकजूट दाखवली. समितीच्या शिष्टमंडळातील 10 जणांनी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांच्याशी चर्चा केली. बैठकीत सुनील पवार यांनी सांगितले की हे खेळाचे मैदान कायमस्वरूपी वाचवण्यासाठी पालिका कोर्टात आपली भूमिका भक्कमपणे मांडेल आणि आवश्यक ती कारवाई केली जाईल. ग्रामस्थांनी सांगितले की मैदानावर अनधिकृत बांधकाम आणि व्यावसायिक प्रकल्प होऊ नयेत म्हणून आम्ही हा लढा देत आहोत. या मैदानामुळे परिसरातील मुलांना आणि युवकांना मैदानी खेळासाठी सुरक्षित आणि मोकळ्या जागेचा उपयोग होत आहे. त्यामुळे हे मैदान वाचवण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ, असे त्यांनी सांगितले.
जी शिरवणे जुईनगर परिसरामध्ये कृत्रिमरित्या त्या ठिकाणी तयार झालेली मैदानं, जे चुकीचे नियोजन सिडकोनं केलेलं होतं, त्याच्या अनुषंगानं एकही मैदान उपलब्ध नसल्यामुळे कृत्रिमरित्या मैदानं तयार झालेली होती. त्या ठिकाणी अनेक वर्ष तिथले खेळाडू त्या ठिकाणी खेळतात, वयोवृद्ध त्या ठिकाणी जातात, विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी फिरतात, माझ्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी फिरतात. अशा पद्धतीचे मैदानं, जी मैदानं महापालिकेनं पहिल्या त्यांच्या डीपी प्लॅन मध्ये मंजूर केलं, मंजुरीच्या नंतर तो अंतिम मंजुरी झाल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे दिल्याच्या नंतर महानगरपालिकेने स्वतंत्र सूचीपत्रक काढून सदरचा त्या ठिकाणी असलेला मैदानाचा भूखंड हा होल्डिंग पॉईंटसाठी देण्यात यावा, अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा घाट या महापालिकेने केलेला आहे. एवढं पाप महापालिकेने केलेलं आहे. हे मैदान आहेत, भविष्य आणि आत्ताची गरज आहे. ही गरज ओळखून तरी त्यांनी त्या ठिकाणी अस्तित्वात अजिबातच नसलेल्या सोयी सुविधा याचा विचार करून मैदानं ठेवलेली असताना रद्द करणं कितपत योग्य आहे? आणि महानगरपालिकेनं ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी खेळी खेळलेली आहे ही फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आहे, कॉन्ट्रॅक्ट काढण्यासाठी आहे. नाहीतर त्या ठिकाणी तुमच्या माहिती करता सांगतो, जर मैदानावरचा भराव काढायचा आहे मग 76 लाखाचं झाडं लावण्याचं टेंडर का काढलं? मग त्या ठिकाणी आणखी 25 ते 30 लाखाची मोठी झाडं दुसऱ्या ठिकाणी आणा आणि तिथं लावा, मग तिथं भराव काढायचा आहे, मग ही टेंडर काढण्याचं गरज काय पडली? परत 7-7 कोटीचा भराव काढायचं, त्या ठिकाणी मुलांना देशोधडीला लावायचं, हे काम धंदे महापालिकेचे आहेत का? म्हणून महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे. भविष्य काळामध्ये मैदानं तयार होणार नाहीत, मैदानं जी आता आहेत ती त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजेत. याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याबाबतची आदेश पारित माननीय उच्च न्यायालयाने केलं होतं, परंतु भराव काढण्याचा नाही. मग अशा वेळेला त्या ठिकाणी का अतिक्रमण मुक्त केल्यानंतर भराव काढण्याचं टेंडर काढण्याचा पाप ही महापालिका करते? म्हणून महापालिकेने बाजू मांडायला पाहिजे की खेळाडूंची गरज आहे, ग्रामस्थांची गरज आहे, भविष्य काळामध्ये ह्या गोष्टींची गरज आहे. 12.5% प्रमाणे प्लॉट दिले, परंतु 3.75% सिडकोने कट केलेत. मग ते सोयी सुविधांसाठी आमचे केलेले 30% कमी केलेले भूखंड आहेत कुठे? हे महापालिकेने त्या ठिकाणी शासनाने आपल्या या सिडकोला विचारलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी आलोय मैदान बचावासाठी, मैदान वाचले पाहिजेत हा संकल्प प्रत्येकाचा आहे, हा निर्धार प्रत्येकाचा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी खेळाडू आणि आमच्या माता भगिनी आणि सगळे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आल्यात, पोटतिडकीने या ठिकाणी सांगतात होय आपली मैदानं वाचली पाहिजेत. आम्ही तो एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्षाला इथं तयार झालेलो आहोत. मैदानी आमच्या हक्काचे आहेत आणि ते मिळालीच पाहिजेत.
या संदर्भात तुम्ही महापालिकेकडे किंवा सिडकोकडे काय पत्रव्यवहार केला?
अहो, सिडकोकडे पत्रव्यवहार सगळे झाले, शासनाकडे झाले, महापालिकेकडे झाले, खेळाडूंच्या माध्यमातून बचाव समितीमार्फत पत्रव्यवहार करतात. या संदर्भात आम्ही देखील, आमचे खेळाडू देखील कोर्टात आहेत, त्याच्यामुळे आमच्या सगळ्या प्रोसेस त्या ठिकाणी सुरू आहेत. परंतु जेव्हा डोक्याच्या वर पाणी जातं त्यावेळी आमच्याजवळ पर्याय नसतो आणि तो पर्याय हा एकच आहे, आमचा निर्धार मोर्चा.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बनवंसीसह पुरुषोत्तम यांचा रिपोर्ट, AWAAZ TODAY.